नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की श्री महालक्ष्मीची एक आध्यात्मिक म्हणजेच पौराणिक कथा, जी तुम्हाला ऐकून खरंच खूप माहिती मिळेल. तर सुरुवात करूया. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी महिला महालक्ष्मी बसवल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली. आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी श्री महालक्ष्मी आण. आई म्हणाली, बाळांनो, श्री लक्ष्मी आणून काय करू? तिची पूजा अर्चना केली पाहिजे, घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही तुमच्या वडिलांजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजेच श्रीलक्ष्मी आणीन. मुलं तिथून उठली, वडिलांकडे आली. बाबा बाबा बाजारात जा, घावन घाटल्याचं सामान आणा आणि आई श्रीलक्ष्मीला आणा. वडिलांनी घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्टसुद्धा पुरवता येत नाही. गरिबांपुढे उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला, तळाच्या पाळी गेला आणि जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली होती. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं हकीकत तिला सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि अंबिलाकरच्या कण्या पाहू लागली. तो मडकं आपल्या कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं तेव्हा तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजण आनंदाने निजले. सकाळ झाली तशीच म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला मला नाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घाटलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रण काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला. बायकोला हाक मारली. अगं अगं ऐकलंस का, आजीबाईला नाऊ घाल असं सांगितलं आहे. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलाबाळांसोबत पोटभर जेवण केले. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध तर कसं आणू तर? तेव्हा म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाईम्हशींची नावे घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल. त्यांचं दूध काढा. ब्राह्मणानं तसं केलं. गाईम्हशींना हाका मारल्या. त्या वासरांना घेऊन धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाईम्हशींनी भरभरून गेला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचती कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा लक्ष्मी म्हणतात ती मीच. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असं काही उपाय सांगा. श्री महालक्ष्मीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन. ती साऱ्या घरभर टाक, हांड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. श्री महालक्ष्मी आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या पाडी जावं. दोन खडे घरी आणावे. ऊन पाण्यानं धुवावे. ज्येष्ठा महालक्ष्मी व कनिष्ठा अलक्ष्मी म्हणून त्यांची स्थापना करावी. त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी धावणघोड, तिसरे दिवशी खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा. सवाशिणीला जेवू घालावं. तिची ओटी भरावी आणि संध्याकाळी हळदीकुंकू वाहून बोळवण करावं. म्हणजेच त्याला अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण. स्त्रीचं मन नेहमी स्वतःच्या कुटुंबाशी जोडलेलं असतं. घराची भरभराट व्हावी, घरात नेहमी सुखसमृद्धी नांदावी, आपल्या माणसाचा उत्कृष्ट व्हावा व त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे ही इच्छा तिच्या मनात सदैव असते. त्यामुळेच हे सणवार, व्रतवैकल्पे ती मोठ्या उत्साहाने, श्रद्धेने व मनोभावे करतात. तर.